नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
कारवार लोकसभा मतदारसंघाच्या काँग्रेसच्या उमेदवार अंजली निंबाळकर यांचे कारवारमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले. मतदारसंघातील तसेच राज्यातील काँग्रेसचे बडे नेते यावेळी उपस्थित होते. कारवार लोकसभा मतदारसंघाच्या काँग्रेसच्या उमेदवार खानापूरच्या माजी आमदार अंजली निंबाळकर यांनी मंगळवारी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या निमित्ताने कारवार शहरात जोरदार शक्ती प्रदर्शन केले. या शक्ती प्रदर्शनाच्या वेळी मोठ्या संख्येने काँग्रेसचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. काँग्रेस कार्यकर्त्यांचा उत्साह ओसंडून वाहत होता. काँग्रेसने यावेळी नवी चाल करत खानापूरच्या माजी आमदार अंजली निंबाळकर यांना कारवार लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी जाहीर केली आहे. दरवेळी काँग्रेसमध्ये गटतटाचे राजकारण दिसून येत होते. मात्र सिद्धरामय्या आणि डी.के. शिवकुमार यांच्या नेतृत्वाखाली यावेळी अंजली निंबाळकर या महिला तसेच मराठा उमेदवाराला प्राधान्य देऊन त्यांना निवडून आणण्यासाठी काँग्रेसने चंद बांधला आहे. हे आजच्या शक्ती प्रदर्शनावरून दिसून येत आहे. शक्ती प्रदर्शनाच्या वेळी कारवार मतदारसंघासह आसपासच्या मतदारसंघातील मोठे काँग्रेसचे नेते या शक्ती प्रदर्शनात सहभागी झाले होते. यामध्ये हल्ल्याळचे आमदार आर.व्ही. देशपांडे, कारवार जिल्हा पालकमंत्री मंकाळू वैद्य, कारवारचे आमदार सतीश सैल, शिर्शीचे आमदार भीमाण्णा नाईक, येल्लापूरचे माजी आमदार व्ही.एस. पाटील, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष साई गावकर, कित्तूरचे आमदार बसनगौडा पाटील, काँग्रेसचे नेते निवेदिता लवा यांच्यासह कारवार लोकसभा मतदारसंघातील 8 विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसचे तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय नेते यावेळी उपस्थित होते. या शक्ती प्रदर्शनात काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्यामध्ये महिलांचा सहभाग लक्षणीय होता. सकाळी 9 वाजता अंजली निंबाळकर यांनी शहरातील देवस्थानांना भेट देऊन देवदेवतांचे दर्शन घेतले. यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यानंतर 11 वाजता कमलादेवी मैदानावरून भव्य रोड शोला सुरुवात झाली. यावेळी झांज पथक तसेच डीजेच्या गजरात या शक्ती प्रदर्शनाच्या रॅलीला सुरुवात झाली. यावेळी वाहनावर स्वतः अंजली निंबाळकर, आर.व्ही. देशपांडे, कारवार जिल्हा पालकमंत्री मंकाळू वैद्य यासह विविध नेते उपस्थित होते. शहरातील प्रमुख रस्त्यांवरून ही रॅली काढण्यात आली. या रॅलीच्या वेळी शहरातील महापुरुषांच्या पुतळ्यांना अभिवादन करण्यात आले, ज्यामध्ये शिवाजी महाराज, हंजा नाईक, बाबासाहेब आंबेडकर, सुभाषचंद्र बोस यांच्या पुतळ्याला मालार्पण करून अभिवादन करण्यात आले. कारवार शहर काँग्रेसमय झाले होते. सहभागी महिला तसेच पुरुष कार्यकर्त्यांच्या डोक्यावर काँग्रेसची टोपी, गळ्यात काँग्रेसचा पट्टा तसेच हातात काँग्रेसचा झेंडा घेऊन काँग्रेस कार्यकर्ते या शक्ती प्रदर्शनाच्या मिरवणुकीत सहभागी झाले होते. कार्यकर्त्यांचा उत्साह ओसंडून वाहत होता. सकाळी 11 वाजल्यापासून सुरू झालेली मिरवणूक दुपारी 2 वाजता संपली. भर रखरखत्या उन्हात हे कार्यकर्ते या मिरवणुकीत सहभागी झाले होते. शहरातील प्रमुख रस्त्यांवरून रॅली काढण्यात आल्यानंतर शिवाजी चौकात या रॅलीचे भव्य सभेत रूपांतर झाले. या ठिकाणी उपस्थित काँग्रेसच्या नेत्यांनी अंजली निंबाळकर यांना निवडून देण्याचे आवाहन केले. काँग्रेसचे उमेदवार अंजली निंबाळकर यांनी भगवी साडी, भगवा फेटा आणि गळ्यात काँग्रेसचा पट्टा घातला होता.
तर काँग्रेसच्या जास्तीत जास्त कार्यकर्त्यांनी भगवे फेटे बांधले होते. त्यामुळे चर्चेचा विषय बनला होता. पत्रकारांनीही याबाबत अंजली निंबाळकर यांना प्रश्न विचारला. यावेळी भगवा हा सर्व हिंदूंचा रंग असून त्याग आणि बलिदानाचे प्रतीक आहे. म्हणूनच देशाच्या तिरंग्यातही भगव्याला वरचे स्थान आहे. म्हणूनच आपण भगवा वेश आणि भगवा फेटा परिधान केला आहे. भगवा रंग हा कुणाची मक्तेदारी नसून प्रत्येक हिंदूचे प्रतीक आहे, असे त्यांनी पत्रकारांना उत्तर दिले. सकाळी 9 वाजल्यापासून मतदारसंघातून कार्यकर्ते कारवार येथील कमलादेवी मैदानावर तसेच जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जमण्यास सुरुवात झाली होती. सकाळी 11 वाजेपर्यंत हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते या शक्ती प्रदर्शनात सहभागी झाले होते. काँग्रेसचे प्रथमच अशा प्रकारचे शक्ती प्रदर्शन झाल्याचेही बोलले जात आहे.